नमस्कार, व्हिजन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज 7 फेब्रुवारी माता RamaiAmbedkar यांची 128वी जयंतीनिमित्त गंगाखेड शहरातील विविध भागात अभिवादन व समाजप्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पाहूया सविस्तर वृत्त. गंगाखेडमध्ये माता RamaiAmbedkar यांची 128वी जयंती उत्साहात साजरी. गौतमनगर, सिद्धार्थनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरासह विविध भागात अभिवादन व समाज प्रबोधनपर कार्यक्रम. त्याग, संघर्ष आणि ममत्वाचे प्रतीक असलेल्या माता RamaiAmbedkar यांच्या 128व्या जयंतीच्या निमित्तानं गंगाखेड शहरात विविध भागात मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. Vision news Gangakhed. बहुजन समाजाच्या प्रेरणास्थान व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील खंबीर सावली असलेल्या माता RamaiAmbedkar यांच्या 128व्या जयंतीच्या निमित्तानं गंगाखेड शहरातील गौतमनगर, सिद्धार्थनगर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर व इतर परिसरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनही करण्यात आले.
सर्व माझ्या मायमावल्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
परिसरातील महिला मंडळे, युवक मंडळे व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. समाज प्रबोधनपर भाषणे, भजन कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच खीरदानाच्या मेळाव्यासह मेळावे आयोजन करण्यात आले.
जे कार्यक्रम शिकले असल्या मातेरमेला माझा साष्टांग प्रणाम. आणि योगा आपण
कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी माता रमाई यांच्या त्यागमय जीवनाची आठवण करून देत त्यांच्या संघर्षातून प्रेरणा घेऊन समता, शिक्षण आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देण्याचे आवाहन केले.
माता रमाईच्या नावानं आपण एक योजना बी सुरू केलेली आहे, विशेष योजना, जे मुलगी जन्मलेली तिला 5,000 रुपये आपण मातेच्या नावानं देत आहोत. आणि ही बी माता रमाईसाठी किंवा काय बी आमच्यासाठी, महिलांसाठी, त्या मातेसाठी जर महिलांचं काय करत असेल किंवा मुलं काय करत असेल तर मी या आमच्या मातेला विनंती करतो की मला काही कवाही कवा बी हाक द्या, मी सगळं तुमच्यासाठी, मातेसाठी मी काही बी करायला तयार आहे.
महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत जयंती उत्साह साजरी केली. कार्यक्रमानंतर उपस्थितांसाठी खीरदान कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले. संपूर्ण गंगाखेड शहरात जयंती निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजन करून व उत्साह वातावरण पाहायला मिळाले. त्याग आणि संघर्षाची प्रेरणा देणाऱ्या माता रमाई यांना व्हिजन न्यूज कडून विनम्र अभिवादन.
भाषण करायची वेळ नाही, छोटासा एक
प्रभाग 11चे नगरसेवक इंतिसार सिद्दीकी आणि सुमेध कामत आणि त्यांची पत्नी माया कामत हेही उपस्थित होते.
तुझ्या फाटक्या लुगड्यात मायेचा पाझर होता, तुझ्या जरीच्या फेट्यात साहेबांच्या नयनाच्या धारा होत्या, तुझ्या फाटक्या पदरात राजरत्नाचा देह होता, तेव्हा तुझ्या साहेबांच्या हातात उपाशी पडलेल्या पावाचा तुकडा होता.
नगरसेवक सन्माननीय सुमेध भाऊ कामत आणि इंतिसार सिद्दीकी यांनी उपस्थिती लावली. यावेळी सखाराम पंडित यांनी रमाईच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला आणि मार्गदर्शन केले.
तुझा ऊर लेकरांसाठी फाटत होता, त्याच वेळी तुझा साहेब कोटी जणांसाठी वाचत होता.
यावेळी अशाच सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि शैक्षणिक बातम्यांसाठी व्हिजन न्यूज महाराष्ट्राला आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा. नक्कीच आम्हाला सहकार्य करा. आपल्या कमेंट्स मात्र आम्हाला नक्की द्या. धन्यवाद. भेटू पुढील बातमीमध्ये. तोपर्यंत व्हिजन न्यूज पाहत राहा. Thank you.